नमस्कार मंडळी, कशा आहात? आशा करते मस्त असाल.
कोणाला हाय.
आज आपण शेतावर आलोय, आमच्या माळावर.
ते बघ बाबा विमान आले बघ.
चला तुम्हाला दाखवते. किती मस्त आहे आजचं वातावरण, मस्त यायला पाहिजे. हे बघा सूर्य, सूर्य मावळायला लागलाय, मस्त ना.
हम्म. हम्म. मामा होता तो, मामा आहे तो.
आंब्याची झाडं बघा किती मोठी मोठी आहेत आमची. गवत आहे म्हणून, नाहीतर गवत नसल्यावर लय भारी असते फिरायला. ही आमची बांबूची झाड आहेत, टोकड. हा बघा किती मोठं आहे आमचं आंब्याचं झाड. कुठं लिंब आलेत?
हे काय परत फुलवले
हो फुलं बघ.
हे लिंबाले बघ तिथे. वरती काय वरती वरती गोच्चे बघ,
हे बघ आमच्या लिंबाला कसे लिंब आलेत छोटे छोटे, आणि फुलं आले ते किती.
वरती बघ मोठे मोठे ते काय मोठे डोले बघ.
बाबा किती जामच आहेत. आपलं सरबत पण होईल ना हो.
हा, सरबत होतो ना.
हे बघा किती मोठे मोठे आहेत.
या मामाले
बोल ना. चला
आता कुठं आजे आपल्या मालाचं गवत नाही काढत, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही. अरे संच्याकडे बघायचे का बघाय
इकडे बघा,
पाच दिवसांनी ठीक आहे.
शिव शिव पण आलाय का? हे बघा शिव एकटाच चाललाय. शिव हाय कर बाबू, शिव ओय शिव.
पेरतो
रुद्राच्या पप्पांचे म्हणजे पप्पांचं चुलता आहे ना, त्यांचे झाड आहेत काही बघा.
काय केलं तुमचं
काका, चुलता म्हणजे काका. सीताफळचं झाड बघा, आंबे लावलेत, आंबा, हे पण आंबा. हा फणस आहे, फणस आत्ताच लावलेले, एक दीड वर्ष झाले, एवढे मोठे झालेत. मोहाचं झाड आहे, म्हणजे हा लावला नाही, यो अगोदरच होता माल. हे आंबे लावले.
तीन वर्ष कुठे तीन वर्ष
हो, तीन वर्ष आले.
मग मोड आलं म्हणजे तीन वर्षाच्या पुढे झाड.
हा
लिंबी झाड.
लिंबीचं झाड आहे, त्याच्या बाजूला नारळ आहे.
नारळ.
हा आहे आंबा, हा पण नारळ आहे, हा पण लिंबन आहे. आमच्या मालात लिंबनला येतात. हे सीताफळ आहे. हे बघा, हे पण छोटे लिंबन आहे. हे सगळे आंब लावलेत ते विकत्रीच्या. हा बघा गवतीच्या, केळीचा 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 आंबा. तिकडे एक केळ आहे. हा पेरूचं झाड आहे.
पडतील.
तो शिवा आवाज येतो. केळीला तर केळी पण आल्यात बघा.
दाखवून दे ते खात्यात रान तुला जे मागत तेच करतो देतो.
ह्या केळीला आल्यात फळं, म्हणजे केळी. हा रामफळीचं झाड आहे बघा.
दादा आपले मुरुख बेकार आहे ना तो. तिकडे मुरुख आहे.
सूर्य मावळाला आलाय तर शिव पाया पडतो. पाया पड शिव, देव बाप्पाच्या मामाच्या पाया पड, पाया पड, पाया बघ, पाया पड ना,
देव देवकडा. काय बघ देव देवकडा.
पाया पड. हा हा किती मस्त. हाय कर बाबू.
नाही तिथं होती बोरा.
ओ ओ
आम्ही आपण जातो ना कधी पहिले मागे झाड आहेत ना सात आठ. त्या रमेश आई बोलतात नाव टाकल्याला माहिती आहे, माहित पडलं. तानाजी.
कठीणच आहे ना शिवच्या पुढं पण. बाय, चला भेटू नवीन व्हिडिओ मध्ये.